रात्रीची उरलेली डाळ किंवा वरणाची तुम्ही रेसिपी तर तुम्हाला काल अपलोड केलेलीच आहे मी. चला तर मग आता उरलेल्या भाताचं काय करायचं बरं, ती पण आपण आज रेसिपी बघणार आहोत. कोणतंही अन्न वाया जाऊ द्यायचं नाही, आपण ठरवलेलंच असतं की नाही मग, आणि कसं वाया जाऊ द्यायचं बरं, इतकं आपण कष्टाने जर ते घरामध्ये आणतो. आता बघा, सुरुवातीला मी तर आधी थोडी पूर्वतयारी करून घेते. त्यासाठी मी तीन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. बारीक जाड कोणतंही चालणार आहे. रवा फक्त आपण एक बाइंडिंगसाठी टाकणार आहोत. तुम्हाला जर रवा नसेल टाकायचा तर तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. त्यानंतर ना थोडं तिखटपणासाठी मिरची घेऊया, ती पण तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकायची आहे. आणि बघा, एवढ्या माझ्याकडे छोटी डिशभर इथं मी भात पडलेला होता. काय झालं ना, उसळ भात बनवला होता मस्त, पण त्यापैकी एवढा भात उरलेला होता. मग याचं करायचं काय, म्हटलं चला तुमच्याबरोबर छान सुंदर अशी रेसिपी शेअर करावी. मिरची टाकून घेतली. तीन छोटे चमचे असतात ना पोहे खायचे चमचे, तेवढे मी दही घेतलेलं आहे. तेवढंच मी इथं बेसन पीठसुद्धा घेतलेलं आहे, तीन छोटे चमचे. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून याला ना मिक्सरमधून वाटून घेऊया. थोडं जिरे पण टाकलेलं आहे. जिरे पावडर असेल तर तुम्ही पावडर टाका, नाही तर अख्खं जिरं टाकलं तरी चालेल. मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे, कारण आपल्या भातामध्ये ऑलरेडी मीठ असते, लक्षात ठेवायचं आहे, नाही तर खारट होईल ते. मी तर वाटून घेतलेलं होतं, थोडंसं पाणी टाकून परत याची पातळसर थोडी पेस्ट तयार करून घेतली. आणि बेसन पीठमुळे त्याला हलका पिवळा कलर आलेला आहे. इथं हळद वगैरे आपण काहीच यूज नाही करणार आहोत. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया आणि जो सुरुवातीला आपण काढून ठेवलेला रवा होता तो टाकून घ्यायचा आहे. रवामुळे ना छान त्याला बाइंडिंग येते, व्यवस्थित आपला नाश्ता तयार होतो. त्यानंतर याला झाकून ठेवूया एक पाच ते सात मिनटं. तोपर्यंत आहे ना मी काय केलं, गॅसवरती कढाई ठेवली आणि एक ग्लासभर पाणी इथे मी गरम करून घेते. आपल्याला हा नाश्ता स्टीम करून बनवून करायचा आहे. तेलामध्ये अजिबात फ्राय करायचा नाही आहे, फक्त एकच चमचा तुम्हाला तेल लागणार आहे, अजिबात जास्ती वापरायची गरज नाही. तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. पुढची स्टेप आपण नंतर बघू. त्याआधी काय करायचं आहे, बॅटरमध्ये ना मी थोडासा चिमूटभर सोडा टाकलेला आहे. वरून थोडंसं विनेगर टाकून घेतलं, त्याला ॲक्टिवेट करून हे बॅटर परत एखाद दोन मिनटं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. जेवढं छान फेटलं जाईल ना तेवढा आपला नाश्ता एकदम छान फुलतो. आणि आपण जी प्लेट घेतलेली आहे ना साधी, त्याला मी आधीच तेल लावून ग्रीस करून ठेवलेलं होतं, त्यावरती हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं डिशला ना टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर सर्व सारखंच पसरलं गेलं पाहिजे. गरम पाणीसुद्धा झालेलं आहे. पूर्णपणे पाणी गरम झालं की मगच ही प्लेट ठेवायची आहे. थंड पाण्यामध्ये रेसिपी कोणतीही स्टीम करायची नसते. गरम पाण्यामध्ये केलं त्याचा रिझल्ट एकदम छान भेटतो. आता ही प्लेट ठेवून झाल्यावरती मी झाकण लावून ठेवते. एक बारा ते तेरा मिनटं आपण मीडियम टू लो गॅसवरती याला स्टीम करून घेणार आहोत. आणि मध्ये मध्ये थोडं चेक करून बघायचं आहे झालं की नाही. मध्ये मी एकदा चेक करून बघितलं तर थोडंसं वरून कच्चं होतं, म्हणून मी त्याला परत दोन मिनटं स्टीम करून घेतलं.
आणि परत चेक करून बघून या बरं. हे बघा, पूर्ण व्यवस्थित स्टीम झालेलं आहे. आता या प्लेटला पूर्णपणे थंड करून झालं की तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या साईजमध्ये सुद्धा याचे क्यूब्स तयार करून घ्या. आणि त्याचे काठ बघा आपोआपच निघालेले आहे. त्याचा अर्थ आपला नाश्ता एकदम रेडी झालेला आहे, पूर्णपणे स्टीम झालेला आहे. आणि हे क्यूब्स आहे ना पटकन निघतात बघा, अजिबात चिपकलेले नाही. फक्त एक हलका हात लावला तरी वरती आले हे क्यूब्स. खूप टेस्टी आणि भारी बनतो बरं का हा नाश्ता. तर तुम्ही एकदा नक्कीच करून बघा उरलेल्या भातापासून. आता फोडणीचा भात करण्यापेक्षा तुम्ही एकदा हा जर नाश्ता केला ना तर तुम्ही जास्त भात उरवणार आणि हा नाश्ता तर नक्कीच बनवणार. आणि तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते बघा किती मधून एकदम मऊसर झालेला आहे, एकदम स्पंची झालेला आहे. तुम्ही इथं सोडाच्या ऐवजी ना अर्धा चमचा इनो वापरला तरी चालणार आहे. आता परत दुसऱ्या पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल गरम करून घेतलं. मोहरी आणि तिळाची फोडणी घेऊन घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही क्यूब्स टाकून घ्यायची. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. त्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडून एक चुकी झाली होती. हे क्यूब्स टाकल्याबरोबर अजिबात चमच्याने ढवळत बसायचं नाही. एखाद दोन मिनटं याला तेलामध्ये थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे आणि मग त्याला मिक्स करायचं आहे. वरून आता एक चमच्यावर मी सांबार मसाला टाकून घेतला. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. एखाद दोन मिनटं परत त्याला पाहिजे तेवढं क्रिस्पी करून घ्यायचं आणि तयार होतो आपला छान सुंदर नाश्ता. कुठली सॉस ना चटणीची काहीच गरज नाही आहे. मस्त गरमागरम चहा घ्यायचा आणि हा नाश्ता एन्जॉय करायचा आहे. उरलेल्या वरण किंवा डाळचं काय करायचं हा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे कालच, तर तुम्ही तो पण जाऊन नक्की चेक करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.